लाखोची गर्दी, सैनिक समाज पार्टीच्या सभेला लाखोची गर्दी जमत आहे, ऑनलाईन गर्दी जमत आहे. दोन आजचे व्हिडिओ जे आले आहे ते की चक्रधर मेश्राम गडचिरोली आणि दुसरा व्हिडिओ की तुकाराम डफळ यांचा इन्स्टिट्यूशनमध्ये घेतलेला केलेलं भाषण. या दोन नेत्यांच्या सभेला लाखोनी गर्दी जमा झाली, कारण हे सैनिक समाज पार्टीने काढलेला एक वेगळा शोध आहे. डिजिटल इंडिया आहे, डिजिटल जग आहे, एक दुसऱ्याच्या जवळ माणूस गेला आहे, व्हिडिओद्वारे गेला आहे, फेसबुकद्वारे गेला आहे, यूट्यूबद्वारे गेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या सभेला लाखोनी गर्दी होत आहे. म्हणजे सैनिक समाज पार्टीची भाषण, नेत्यांचं भाषण हे लाखो लोक ऐकतात आणि वाट पाहतात. इतर पक्षाचं जे आजपर्यंत चाललेलं धोरण होतं, सभा घ्यायची, सभेला लोक बोलवायचे, सभेला खर्च करायचा, सभेला नाही लोक आले तर रोजंदारी द्यायची, त्यांना गावोगावी गाड्या पाठवायच्या, गाड्यात बसवायचं, त्यांना रोजंदारी द्यायची, खायला द्यायचं, प्यायला द्यायचं आणि सभेला गर्दी दाखवायची आणि सांगायचं की आमचं फार मोठी व्होट बँक आहे आणि आमचे हे शक्ती प्रदर्शन आहे. सगळं नापास झालं आहे, सगळं फेल झालं आहे, सगळं लयाला गेलं आहे. कारण सैनिक समाज पार्टीने हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा जो अंमल घेतला आहे, त्यामुळे जनता जनता सैनिक समाज पार्टीला जोडत चालली आहे, ऑनलाईन जोडत चालली आहे. कोणाची भीती नाही, रोजंदारी नको, स्वाभिमानी जनता आहे, निडर जनता आहे. आणि जर यांचा धाक होता तर सैनिक समाज पार्टीच्या ऑनलाईन सभेला एवढी गर्दी झाली नसती, कारण स्वाभिमानी जनता आहे, स्वाभिमानी मतदार आहे. त्यामुळे ही लाखोच्या गर्दीचं जे सैनिक समाज पार्टीने मार्ग शोधला आहे तो एवढा फास्ट चालला आहे की, कारण सैनिक समाज पार्टीमध्ये क्वालिफाईड अँड इंटेलिजंट नेते आहेत, धैर्यवान नेते आहेत, बुद्धिजीवी नेते आहेत. त्यामुळे बुद्धिजीवी आणि क्वालिफाईड समाज सैनिक समाज पार्टी बरोबर आलेला आहे. कारण सर्वांना ज्ञात झालं आहे की हे चाललेलं आहे हे केवळ काळ्या पैशामुळं चाललं आहे, भ्रष्टाचारी लोकांचं चाललं आहे, निर्बुद्ध लोकांचं चाललं आहे, अडाणी अल्पशिक्षितांचं चालू आहे. यांना बाजूला हटवणं गरजेचं आहे आणि ते फक्त सैनिक समाज पार्टीमध्येच ती क्षमता आहे, ताकद आहे, धैर्य आहे, ज्ञान आहे, बुद्धी आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं जे सभा भरतात ऑनलाईन सभा, त्याला लाखोची गर्दी होत चालली आहे. त्यामुळे लाखोच्या गर्दीला सामील होणाऱ्या श्रोत्यांना आणि सभेचा ऑनलाईन पाहणाऱ्यांचे धन्यवाद. यामुळेच काय होणार आहे, ह्या समाज स्वातंत्र्यातून जो पारतंत्र्यात गेला तो परत स्वातंत्र्य मिळवणार आहे. कारण आता आपण ज्या दोन उदाहरणं पाहिले आहेत की ह्या नेत्यांच्यामुळे, आता ताजं फलटणचं उदाहरण आहे, नेत्यामुळे प्रशासन दबावात, प्रशासनामुळे जनतेवर अन्याय आणि जनतेवर अन्याय म्हणजेच पारतंत्र्य. ह्या दोन तीन घटना घडल्या. मागे पण अजित पवारची घटना घडली, एका IPS ऑफिसरला त्यांनी दम दिला, लिगल काम करत असताना इलिगल कामाला सपोर्ट केला. अशा लोकांना आता जनता माफ करणार नाही, यांना सत्तेबाहेर बाहेर काढणारच आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या सज्जन सरकारला सत्तेवर बसवणार आहे आणि छत्रपतीच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होणार आहे. त्यासाठीची तयारी आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थेपासून सुरू झालेली आहे आणि ती समाजाने भक्कम केली आहे. त्यामुळे समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.